लोकल बियाणं एकच नंबर, त्या क्वालिटी एकच नंबर आहे आणि त्याची पत्ती पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे आणि टिकवण क्षमता पण चांगली आहे त्याची, खराब पण निघत नाही.
चालेल, धन्यवाद.
हा बघ सर, मी एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. आपल्याला यायला टाइम झाला, त्यामुळे आवक नाही दाखवू शकलो, पण कांद्याच्या या क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
एकोणतीस एकसष्ट.
कुठला कांदा काका?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल एकोणतीसशे एकसष्ट गेला, बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे, थोडा फिकट कलर आहे कांद्याला. पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये खाद माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, खाद आहे सगळी. काय भाव गेली काका ही?
सोळाशे एकसष्ट.
कुठला कांदा? सावरगावचा माल आहे, सोळाशे एकसष्ट गेली, बघू शकता. खाद पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्ये कांदा आणि कलर एकच नंबर आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
बत्तीसशे एकतीस.
कुठला कांदा आहे काका?
शिर्डी साठ.
खिरडी साठाचा माल आहे, बघू शकता. एकतीसशे एकतीस रुपये गेला, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. ही पावती आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी.
फोटो आला का पाहू दे.
हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे, थोडासा फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. आणि मिडियम साईजचा कांदा आहे. काय भाव गेला भाऊ?
एकोणतीसशे बेचाळीस.
कुठला कांदा आहे भाऊ? नाटेगावचा माल एकोणतीसशे बेचाळीस रुपये गेला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे लगेच. हा बघ सर, लहान मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता सर, सगळं कांदा आहे सगळा. आणि याला पण थोडासा फिकट कलर आहे, बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? नाटेगावचाच माल आहे. आपण एकोणतीसशे बेचाळीस झालेला आहे, बघू शकता, सारखे झाले. ही पावती आहे. हा बघ सर, थोडासा बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे काका? करंजीचा माल एकोणतीसशे पन्नास रुपये गेला, बघू शकता क्वालिटी कांद्याची. पावती आहे. हा बघ सर, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे नव्याण्णव.
कुठला कांदा आहे काका?
नादी
नादी वीरगाव वैजापूरचा कांदा बघ सर, एकोणतीसशे नव्याण्णव गेलेला आहे. पावती आहे. हा बघ सर, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
तीस पन्नास.
तीन हजार पन्नास रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघ सर, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे शहात्तर.
कुठला कांदा काका?
देवदरी.
देवदारीचा माल एकोणतीसशे शहात्तर रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, थोडीशी खाद माल मिक्स आहे बघू शकता आणि फिकट कलर आहे एकदम. काय भाव गेला बाबा?
अठ्ठावीस नव्वद.
कुठला कांदा आहे बाबा?
अंचलगाव.
अंचलगावचा माल आहे, अठ्ठावीसशे नव्वद रुपये गेला बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा. हा बघ शकता, फिकट कलर मध्ये माल आहे, एक सारखा माल बघू शकता मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला नाना?
हा गेला एकोणतीसशे चाळीस.
कुठला कांदा नाना?
धामणगावचा.
धामणगावचा माल आहे, एकोणतीसशे शेहेचाळीस रुपये गेला आहे बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा फिकट कलर आहे आणि मिडियम साईजचा कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
एकोणतीस एकोणतीस.
कुठला कांदा आहे काका?
राजापूर.
राजापूरचा माल आहे, एकोणतीसशे एकोणतीस रुपये गेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे आपण पण फिकट कलर याला आणि थोडासा खादड माल पण मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
अठ्ठावीसशे चार.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, अठ्ठावीसशे चार रुपये गेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे या कांद्याला. काय भाव गेला काका?
एकोणतीस सत्तर रुपये.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल एकोणतीसशे सत्तर रुपये गेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे मालाला. काय भाव गेला काका?
तीन हजार सत्तर रुपये.
कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव, ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, तीन हजार सत्तर गेला बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे.
कुमार नाईक.
पावती आहे.
कुमार नाईक.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? निमगाव मधला कांदा बघू शकता, एकोणतीसशे एकोणनव्वद नव्वद रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
एकोणतीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे काका?
आडगाव.
आडगावचा माल एकोणतीसशे पन्नास रुपये गेला बघू शकता. पावती आहे. तर एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, तीन हजार चौवेचाळीस रुपये गेला बघू शकता.
राहुल मोरे.
राहुल मोराचा कांदा बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही थोडासा फिकट कलरचा माल मिक्स बघू शकता क्वालिटी कांद्याची आणि एक सारखा माल आहे सगळ्या मिडियम साईजचा. काय भाव गेला बाबा?
एकोणतीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे बाबा?
कोळगाव.
कोळगावचा माल एकोणतीसशे ब्याण्णव रुपये गेला बघू शकता क्वालिटी कांद्याची. पावती आहे.